नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि आत्ता जेव्हा मी हा व्हिडिओ करतोय तेव्हा 3 वाजलेले आहेत, पण 3 वाजेपर्यंत विरोधी पक्ष नेत्याची निवड झालेली नाही आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर या महाराष्ट्राला, या राज्याला अद्यापपर्यंत विरोधी पक्षनेता मिळालेला नाही. आणि याच मुद्द्यावरून सभागृहामध्ये आज bhaskar jadhav खरं तर संतापले होते, पण त्यांनी संयम ठेवत त्यांचं भाषण केलं आणि ते म्हणाले की आज अधिवेशन संपेपर्यंत मी वाट बघणार आहे, पण मला नंतर काय बोलायचंय ते मी बोलणार आहे. अजूनही मला आशा आहे की हे सरकार विरोधी पक्षनेत्याची निवड करेल असं म्हणत त्यांनी आपला संताप व्यक्त केला. पण अद्यापपर्यंत तरी काही निवड झालेली नाही आणि असं मला वाटतही नाही की अधिवेशन संपेपर्यंत काही चमत्कार घडेल, सरकारला काही वाटेल आणि विरोधी पक्ष नेतेपदाची निवड होईल असं काही मला वाटत नाही आहे. मग नेमकं हे घोंगडं जे आहे हे भिजत का पडलं, यामागे नेमकं काय राजकारण आहे का तांत्रिक कारण आहे, तेही आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तेव्हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्चला सुरू झालं. आज 27 मार्च आहे, शेवटचे आता अवघे काही तास राहिलेले आहेत, अधिवेशन संपतंय, म्हणजे आजचा शेवटचा दिवस आहे. जवळपास 23-24 असे काही दिवस झालेले आहेत. या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेतेपदाची निवड होईल असं वाटलं होतं. याचं कारण म्हणजे माझ्या मते 3 का 4 तारखेला शिवसेनेकडून, उबाठा गटाकडून, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं विरोधी पक्षनेते पदासाठी bhaskar jadhav यांचं नाव पुढे करण्यात आलं. या नावाची शिफारस अध्यक्षांकडे करण्यात आली. ही अधिवेशनाच्या अगदी पहिल्या दिवशीची मी गोष्ट सांगतोय. त्यामुळे या अधिवेशनाच्या काळामध्ये विरोधी पक्षनेता निवडला जाईल असं सगळ्यांनाच वाटत होतं, पण अद्यापर्यंत निवड झालेली नाही. हे सरकार येऊन किती दिवस झाले? हे सरकार येऊन 4-5 महिने झाले ना, पण मग अजूनही या राज्याला विरोधी पक्ष नेता नाही आहे. हिवाळी अधिवेशन गेलं, आता अर्थसंकल्पीय अधिवेशन गेलं, पण विरोधी पक्ष नेता काही मिळालेला नाही. का मिळाला नाही? मुख्यमंत्री तर सभागृहामध्ये सांगतात की खरं तर कुठल्याही राज्याला सक्षम विरोधी पक्षनेता हवाच.
मुख्यमंत्री कालच सभागृहामध्ये असंही म्हणाले की विरोधी पक्षांनी असं काम करावं की जे सरकारला वेठीला धरेल. मी दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीचं काम करायचं असतं, मी तुम्हाला त्याचं <clears throat> प्रशिक्षण देतो, इथपर्यंतही मुख्यमंत्री म्हणाले. अरे मग एकीकडे जर तुम्ही हे म्हणताय तर मग या राज्याला विरोधी पक्षनेता का मिळत नाही? जे नाव तुमच्या समोर आलंय त्याची निवड का होत नाहीये? तेव्हा मात्र मुख्यमंत्री काय म्हणाले की ही निवड अध्यक्ष करतात. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी अध्यक्षांकडे बोट दाखवलेलं आहे. अजून बहुतेक अध्यक्षांना वेळ मिळालेला नाहीये, त्यामुळे पक्षनेतेपदाची निवड अजूनही झालेली दिसत नाहीये. याच्यामध्ये नेमकी अडचण कुठे येते आहे? तांत्रिक कारण आहे का काही? माझं आता तांत्रिक कारण काय सांगितलं जातं माहिती आहे की विरोधी पक्षनेत्याची निवड करण्यासाठी 10% म्हणजे एकूण सभागृहामध्ये जी सदस्यांची संख्या आहे, आता ती 288 आहे, समजा त्याच्या 10% आपण पकडले तर काय 28, 29, 29 धरूयात, 29 होते. मग महाविकास आघाडीतले जे पक्ष आहेत या तिन्ही पक्षांनी एकत्रित मिळून bhaskar jadhav यांच्या नावाची शिफारस केलेली आहे. तिन्ही पक्षांना मिळून 29चा आकडा पार होतोय. मग तांत्रिक अडचण आहे कुठे? आता तुम्ही म्हणाल एकेका पक्षाला, म्हणजे जर bhaskar jadhav हे शिवसेनेचे असतील तर त्यांच्याकडे 29 हे संख्याबळ हवं असेल तर तसं जे यातले सगळे तज्ज्ञ आहेत, कायदे तज्ज्ञ, या कायदे तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार असं काही घटनेमध्ये नाही असं ते म्हणतात. मग जर असं सगळं घटना तज्ज्ञही सांगतायत, बरं महाविकास आघाडीकडे एकत्रित तिन्ही पक्ष मिळून हे संख्याबळ आहे, तर मग नेमकं विरोधी पक्ष नेत्याची निवड करण्याचं अडलंय कुठे? आणि खरं तर आज याच मुद्द्यावरनं सभागृहामध्ये विरोधी पक्षांनी आवाज उठवला. कारण आता यामागे जर तांत्रिक कारण असेल तर ते दिसत नाहीये, पण त्यातूनही काही तांत्रिक कारण असेल तर मला असं वाटतं की तांत्रिक कारण हे दूर करता येऊ शकतं. असं काही फार मोठा गहन प्रश्न नाही आहे, तो एकत्रित बसून सोडवता येऊ शकतो. तो अध्यक्ष आणि सरकार एकत्र बसून याची निवड होऊ शकते. म्हणजे असं काही तांत्रिक मुद्द्यावरच अडलंय आणि आता ते काही होऊ शकत नाही असं सरकार म्हणू शकत नाही. आणि असं जर म्हणत असेल कोणी तर मग त्यांनी दिल्लीचं उदाहरण घ्यावं. बरोबर आहे. दिल्लीमध्ये काय झालं, दिल्लीमध्ये जी मागची निवडणूक होती, मागची म्हणजे ही निवडणूक नाही, त्याच्या आधीची निवडणूक जी विधानसभेची झाली त्याच्यामध्ये जवळपास 70 जागा दिल्लीमध्ये आहेत.
यामध्ये 67 जागेंवर आपचे सदस्य आले आणि केवळ 3 जागांवर भाजपचे आमदार निवडून आलेत. केवळ 3 जागांवर. या 3 जागांमधनं सुद्धा भाजपचा विरोधी पक्षनेता झाला. मग हे मोठेपणाचं औदार्य आपनी दाखवलं, त्यांनी विरोधी पक्षनेत्याची निवड केली. मग आता महाविकास आघाडीकडे एवढं संख्याबळ आहे, अडलंय कुठे? अडलंय ती एक तर राजकीय इच्छाशक्ती, अडलंय तर ते काहीतरी राजकारणापाशी. आणि तोच मुद्दा आज सभागृहामध्ये सगळ्या विरोधकांनी उचलून धरला. म्हणजे त्यातले अनेक जण बोलले, पण त्याच्यामध्ये संजय राऊत यांनी अतिशय योग्य मुद्दा मांडलेला आहे. संजय राऊत काय म्हणाले? संजय राऊत म्हणाले की तुम्ही त्या कुणाल कामराला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरनं एवढं बोलताय, हे स्वातंत्र्य नाही, हा स्वैराचार आहे. अरे मग हे काय आहे? हा देखील आज विरोधी पक्षांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हा तुम्ही घालाच घालताय विरोधी पक्ष नेत्याची निवड न करून. राऊतांनी अतिशय बरोबर मुद्दा मांडलेला आहे त्यांच्या बोलण्यातनं. त्यानंतर एकनाथ खडसे म्हणाले. आता एकनाथ खडसे कुठल्या, मला माहिती आहे की एकनाथ खडसे भाजपमधनं आता दूर आहेत, पुन्हा त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. एकनाथ खडसेंचे आणि फडणवीसांचे संबंध कसे आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहे. पण एकनाथ खडसेंनी मूळ मुद्द्यावर बोट ठेवलंय. एकनाथ खडसे म्हणाले की याच्यात राजकारण केलं जातंय, भाजपला द्यायचा नाहीये विरोधी पक्षनेता, म्हणून हे राजकारण होतंय. बघा, म्हणजे तुमचेच लोक आहेत तेच हे सांगतायत. त्याच्यानंतर बोलले जयंत पाटील. जयंत पाटील काय बोललेत हे मी खरं तर या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, कारण ते जे बोलले त्याचा आधार घेऊनच मी या व्हिडिओचा शेवट करणार आहे. पण मला एका प्रश्नाचं उत्तर हेच हवंय की 5 महिने झाले राज्याला विरोधी पक्ष नेता मिळूनही हे दुर्दैव आहे. विरोधी पक्ष नेता का असतो? विरोधी पक्ष नेत्याला एक संविधानिक पद का आहे? विरोधी पक्ष नेता त्याला एवढं महत्व का आहे? कारण सरकार आपल्या काळामध्ये जे निर्णय घेतं, सरकार आपल्या काळांमध्ये ज्या योजना राबवत असतं, सरकार आपल्या काळामध्ये ज्या गोष्टींवर खर्च करत असतं, याच्यावर कोणीतरी एक नियंत्रण ठेवणारा, यावर अंकुश ठेवणारा कोण असतो? तर तो विरोधी पक्षनेताच असतो. विरोधी बाकांवरचे सदस्यच असतात. विरोधी पक्षनेता या गोष्टींची दखल घेत सरकारला याची जाणीव करून देत असतो. मग तुम्हाला हे नको आहे का? तुम्ही जे निर्णय घ्याल, तुम्ही ज्या योजना आणाल, तुम्ही ज्या गोष्टींवर खर्च कराल, ती गोष्ट ॲक्सेप्ट करायची आहे या राज्याने, असाच त्याचा अर्थ काढायचा का आपण?
पण मग असं जर असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे, हे मात्र निश्चित मला सरकारला सांगावंसं वाटतं. आणि माझ्या मते तेच जयंत पाटील सुद्धा बोललेले आहेत. जयंत पाटील यांनी आज सरकारला असं सांगितलंय, म्हणजे जयंत पाटील यांच्यामध्ये अजूनही थोडासा एक आशावाद शिल्लक आहे. जयंत पाटील असं म्हणाले की अजून अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे, पण हे अधिवेशन संपायला अजून 4 ते 5 तास आहेत. म्हणजे जेव्हा त्यांचं बोलणं झालं 5-6 तास आधी बोलणं झालं, आत्ता 3 वाजलेत. तेव्हा जयंत पाटील असं म्हणाले की हे अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे, पण हे अधिवेशन संपेपर्यंत तरी या सरकारने विरोधी पक्ष नेत्याची निवड करावी, त्यांनी अध्यक्षांशी बोलावं, अध्यक्षांबरोबर काय असतील तुमचे प्रश्न ते सोडवावेत आणि विरोधी पक्ष नेत्याची निवड करावी. हा आशावाद अजूनही जयंत पाटलांना वाटतोय, मला नाही वाटत. हे अधिवेशन आज संपेल, पण संपेपर्यंत विरोधी पक्ष नेत्याची निवड होईल असं मला वाटत नाही. हा चमत्कार आपल्याकडे घडणार नाही, ही आशा बाळगणं योग्य होणार नाही असंच मला वाटतंय. पण तरीही जयंत पाटलांसारखा थोडासा आशावाद आपण ठेवला तर अजूनही अधिवेशनाचा शेवटचा दिवस संपायला 3 ते 4 तास हातात आहेत. जर सरकारला वाटत असेल की खरंच विरोधी पक्ष नेता हे एक महत्वाचं पद आहे, हे राज्याला हवंय, जसं आपलं एक मंत्रिमंडळ आहे तसं विरोधी पक्ष नेता हे पद आहे आणि हे पद रिक्त आहे, हे या नावाची शिफारस झालेली आहे, तेव्हा हे पद भरावं असं जर खरंच अजूनही सरकारला वाटत असेल तर 3 ते 4 तास तुमच्या हातामध्ये आहेत आणि ते खरंच औदार्य दाखवायला काहीच हरकत नाही. जर तुम्ही हे केलं तर निश्चित हे महाराष्ट्रातली सगळी जनता तुमचं स्वागत करेल, विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष बाकावरचे सगळे तुमचं स्वागत करतील आणि एक चांगला संदेश या देशामध्ये नक्की जाईल महाराष्ट्राच्या बाबतीतला. बघा, अजूनही 3 ते 4 तास हातात आहेत, पण विरोधी पक्ष नेता असावा हे प्रत्येकाला वाटतंय. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.